ही 100ला ती 50.
हे कुठलं काय सर?
हे तुमचंच आहे का?
50 तीन द्यायचं.
आता दगड वेचणी मशीन येत आहे ट्रॅक्टरवर जोडलेली. म्हणजे आपल्या शेतामध्ये एका ठिकाणी खूप दगड आहेत, त्या रानातले दगड जे वेचणारी मशीन असते तर ती आता यायला लागली. आणि मग आपण त्या तुकड्यात म्हणजे जिथं आपला गहू होता त्या गव्हाच्या कोपऱ्यामध्ये खूप दगड आहेत आणि ते आता ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण वेचून घेणार आहोत. तर ते आता मशीन येत आहे, त्यासाठी मी आलो इथं शेतामध्ये. ह्या तोराट्या ज्या आपण इथं तुरी होत्या तर हे आता पणजी करून घेतोय, म्हणजे हे पुन्हा वेचून काढायला येते आपल्याला. हे अशा प्रकारे ज्या काड्या आहेत तर त्या अशा पद्धतीने पडत आहेत आणि ह्यानंतर पूर्ण वेचून घ्यायच्या.
परिवार, सर्व महिला बंधू भगिनी, आपणा सर्वांचं दोन्ही परिवारांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सावधान.
आंबा.
150 रुपये किलो.
नीरा काय
लय महाग आहे. खायला दाखवा की गोड आहे कसं.
नाही का हे करायला नाही.
गोड असतं काय प्यायला?
जम्बो केसरी हा गोड असतं.
कस ह्याचं म्हणजे काय नशा असलं तर काय नाही ना काय?
नशा नसतं, 2 वर्षाच्या लेकराला पाहिजे.
होय, शिंदीत ह्यात काय फरक आहे?
शिंदी शिंदी पावडर जास्त
होय,
हे झाडापासून तर.
झाडापासून तयार.
थंड आहे का?
एकदम थंड.
कितीला हे?
ही 100ला ती 50.
हे कुठलं काय सर?
हे तुमचंच आहे का?
50 तीन द्यायचं.
अरे तेवढी सरतेली का?
मग किती घ्यायचं?
500. काय आडनाव तुमचं?
100 रुपये एक घ्यायचं का?
बिराजदार.
कुठला हो तुम्ही प्रॉपर?
मंगरूळ.
हां, मंगरुळ. आंबे पण तुमचेच आहेत?
आंब्याची बाग आहे सगळं.
नारळाचं.
येता एक दिवशी भेट द्यायला निवांत. हा.
खाली बसायला काय म्हणलं, मस्त आहे बसून प्यायला.
आंब होय, कुठं बसायला?
हे निरा.
खाली बागेत निराचं.
आम्ही ब्लॉग बनवतो ना.
आणि खराब झालं ते गिरा.
एक दिवशी
ते घ्यायचं का एक?
घे.
बरोबर.
ए बारकं घे.
बारक.
नाही,
बारक्याला तिकडं काय
हा.
ग्लास आहे का? ग्लास आहे का?
आहे ग्लास
द्या मोठं द्या आणि ग्लास द्या.
ग्लास द्या की. तीन ग्लास हवा असं द्या नाही का?
हो, बारक्यात काय नाही, दोन ग्लास होते.
बारकं एक घेऊन बघू आधी. होय.
तिघ जण कसं करणार आपण?
तीन ग्लास कसं?
बघू, चार ग्लास होतात.
ग्लास पण तिथं सांगा, सोडू नका.
100 आहे.
हा ग्लास
ग्लास
आंबे घ्यायचे का बाय?
घ्यायचं का?
बघ, तिघाला तीन हा बघ. चांगलं बघून.
की नागरिक क्षति की रिपोर्ट नहीं है। धन्यवाद। जय हिंद।
दिवस मावळाला बिन सकाळी बी. आज बी आलते. हा.
आमच्या गावाला प्रथमच ST bus चालू झालेली आहे आणि त्याचा आनंद गावकऱ्यामध्ये पण दिसून येतोय. गावात पेयजल योजनेसाठी बोरवेल घेण्यात आला आणि त्याला पाणी पण खूप लागलेलं आहे. मे महिन्यामध्ये पाणी म्हणजे शाश्वत पाणी.
पण चला.
झाडं तोडल्यामुळे जे काटक्या वगैरे जळण इथं पडलेलं आहे, तर ते आता जाळून घेतलं, कारण बाकीचं सगळं नांगरलेलं आहे. हे क्षेत्र नांगरायचं राहिले, त्याच्यामुळं आता हे नांगरण्यासाठी हे कडाचे जे काही झाडं वगैरे आहेत, जे अशी लाकडं पडलेली, तर ते जाळून घेतले म्हणजे नांगराला सोपं होतं आहे. रस, पुरी आणि बटाट्याची भाजी हे आजचा दुपारचा मेनू.
तर आता फुल म्हणजे फुल एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे. ढग एकदम भरपूर आलेले आहेत मागं, तुम्ही बघू शकता. आणि काल पण पाऊस पडलेला आहे, आज पण पडण्याची शक्यता आहे, कारण उकाडा पण खूप होता आज आणि खूप म्हणजे आभाळ आलेला आहे चांगलं, येईल पण पाऊस, वारं पण सुटलेलं आहे. आणि आता खरं तर पावसाळ्याला सुरुवातच झाली म्हणायचं, कारण पंजाब डकनं पण सांगितलेलं आहे भरपूर की ह्या आठवड्यामध्ये भरपूर पाऊस पडणार आहे. एकंदरीत शेतामध्ये जे काय आता म्हणजे तण उठणार आहे, त्याच्यामुळं जे काय आपण कुळवून वगैरे घेतो त्याच्यामुळं पुढं चालून पिकामध्ये, आंतरपिकामध्ये म्हणजे पिकामध्ये जास्त करून तण येणार नाही आणि त्याच्यामुळं पीक पण चांगलं होईल. म्हणजे उन्हाळ्यातली जी काय मशागत शेताची करायची असते तर ती मशागत करण्यायोग्य आता वातावरण झालेलं आहे. पाऊस पडल्यामुळं जे इरडं म्हणतो आपण त्याला, छोटं छोटंसं उगवलेलं असतं, तर ते कुळवाने वगैरे निघून जातं आणि त्याच्यामुळे तण कमी होतं पुढच्या पिकामध्ये येणाऱ्या. आणि हा फायदा ह्या आज म्हणजे ह्या अवकाळी पडणाऱ्या पावसामुळे आपल्या शेतकऱ्यांना होताना दिसतो. भयंकर पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मी एका टपरीमध्ये बसलेलो आहे. वारं वादळ इतकं सुटलं की गाड्यासुद्धा कशा पडल्यात बघा. असा अवकाळी पाऊस पहिल्यांदाच पाहतोय मी.